Kumbh Rashi ही परमेश्वराच्या दैवी योजनेतील अत्यंत रहस्यमय आणि शक्तिशाली राशी मानली जाते. या राशीवर शनिदेवाचा स्वामीभाव असल्यामुळे तिच्या जीवनात घडणाऱ्या घटना साध्या नसतात, त्या नेहमीच नियतीच्या गूढ हेतूंनी भरलेल्या असतात. गेली काही वर्षे या राशीवर शनिदेवाची साडेसाती चालू आहे आणि या काळात अनेकांनी आयुष्यातील सर्वात कठीण परीक्षा दिली आहे. काहींना अपयश, काहींना विश्वासघात, काहींना आर्थिक संकटे आणि काहींना मानसिक ताणांचा अनुभव आला आहे. परंतु या सर्व संघर्षामागे एक दैवी नियोजन दडलेले आहे. शनिदेवाने तुम्हाला मोडले म्हणजे तुम्हाला पुन्हा घडवण्यासाठीच. त्याने तुम्हाला रिकामं केलं म्हणजे तुम्ही नव्याने भरून निघावे म्हणून. या सर्व काळात तुम्हाला ज्या गोष्टी गमवाव्या लागल्या त्या आता पुन्हा दहा पटीने तुमच्याकडे परत येणार आहेत, पण यावेळी शुद्ध सत्य आणि दैवी स्वरूपात. शनीची साडेसाती म्हणजे दंड नव्हे, ती शिक्षण आहे. तो गुरु आहे जो प्रथम परीक्षा घेतो आणि नंतरच फळ देतो. Kumbh राशीच्या जातकांसाठी आता तो क्षण जवळ आला आहे, ज्या क्षणी शनिदेव स्वतः म्हणतील, आता तुझी परीक्षा संपली, आता माझा आशीर्वाद सुरू झाला. या अंतिम टप्प्यात जीवनात घडणाऱ्या घटना तुम्हाला अंतर्बाह्य बदलून टाकतील. तुम्ही ज्या वेदनेतून गेलात तीच आता तुमच्या सामर्थ्याचं कारण बनणार आहे. परमेश्वराची योजना आता प्रगट होणार आहे आणि त्याचं रूप असेल एक दैवी चमत्कार, जो तुमचं भविष्य नव्याने लिहिणार आहे. प्रथम आहे साडेसातीचा शेवटचा टप्पा, आत्मपरीक्षण आणि अंतर्मुक्तेचा काळ. शनीची साडेसाती म्हणजे केवळ संकटांचा काळ नव्हे, तर आत्मशुद्धीची एक दीर्घ प्रक्रिया आहे. Kumbh राशीसाठी सध्या चालू असलेला तिसरा आणि अंतिम टप्पा म्हणजे आत्मजागृतीची शेवटची पायरी. या काळात शनी तुमच्याकडून एक गोष्ट अपेक्षित आहे, सत्याची ओळख. ज्या गोष्टींनी तुम्हाला वेदना दिला त्या तुम्हाला स्वतःची ओळख करून देण्यासाठीच आल्या होत्या. या टप्प्यात काही गोष्टी तुमच्या जीवनातून कायमच्या दूर जातील. त्या व्यक्ती, नाती किंवा परिस्थिती असोत, पण हाच तो काळ आहे ज्या क्षणी तुमचं अंतर्मन नव्याने जन्म घेतं. दुसरा आहे कष्टाचं सोनं होणार, शनीच्या कर्मन्यायाचा उदय. शनी हा कर्मफलाचा नियंता आहे. तो तुमच्या प्रत्येक कृतीचं फळ न चुकता देतो. Kumbh राशीच्या लोकांनी गेले तीन ते चार वर्ष अत्यंत कष्ट, मानसिक ताण आणि धैर्याची परीक्षा दिली आहे. पण आता तो काळ संपत चालला आहे. तुमचे प्रयत्न ज्या वाटेवर कोणी विश्वास ठेवला नाही ते प्रयत्न आता फलदायी होणार आहेत. ज्या कामात वारंवार अडथळे येत होते ते अचानक सुटू लागतील. नोकरीत पदोन्नती, व्यवसायात स्थैर्य आणि विद्यार्थ्यांसाठी यशाचे दरवाजे उघडतील. शनिदेव तुम्हाला सांगत आहे, तू परिश्रम केलेस, आता मी तुला योग्य फळ देणार आहे. तिसरे आहे आर्थिक क्षेत्रात स्थैर्य आणि अनपेक्षित लाभ. गेल्या काळात आर्थिक अस्थिरतेमुळे Kumbh राशीच्या लोकांना मानसिक त्रास झाला होता.
पण आता ग्रहस्थिती धनभावासाठी अनुकूल बनत आहे. गुरु आणि शनी यांच्या अनुकूल दृष्टीमुळे आर्थिक प्रवाह वाढेल. अडकलेले व्यवहार, न्यायालयीन प्रकरणे किंवा सरकारी कागदपत्रांची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण होईल. काहींना जुने गुंतलेले पैसे परत मिळतील, तर काहींना अचानक संपत्तीचा लाभ होईल. ही अचानक मिळालेली समृद्धी म्हणजे शनीचा दैवी बक्षीस आहे. मात्र ही संपत्ती तेव्हाच टिकते जेव्हा तुम्ही तिचा योग्य वापर करता, शनीच्या नियमानुसार, म्हणजे प्रामाणिकतेने आणि जबाबदारीने. चौथी घटना आहे नातेसंबंधातील गैरसमज दूर होणार, भावनिक स्थैर्य परत येणार. शनीचा प्रभाव नात्यांमध्ये अंतर निर्माण करतो, जेणेकरून तुम्ही कोण खरे आणि कोण बनावट हे ओळखू शकाल. Kumbh राशीच्या जातकाने या काळात नात्यांमधील कटू अनुभव घेतले, पण आता शनी तुमच्या भावनिक जीवनात स्थैर्य आणण्यास तयार आहे. ज्या व्यक्तींसोबत गैरसमज झाले होते त्यांच्याशी पुन्हा संवाद सुरू होईल. काहींना जुनी प्रेमसंबंध पुन्हा प्रस्थापित होतील. वैवाहिक जीवनात शांतता आणि समाधान येईल. हा काळ समजुतीचा आणि क्षमतेचा आहे. शनी तुम्हाला शिकवतो की खरी प्रेमळता म्हणजे तडजोड नव्हे, तर समजूतदारपणा आहे. पाचवी घटना आहे आत्मिक आणि आध्यात्मिक उन्नतीचा टप्पा सुरू होणार. शनी हा आध्यात्मिक प्रगतीचा सर्वात मोठा गुरु आहे. तो तुम्हाला बाह्य यशाने नव्हे तर आत्म्याच्या जागृतीने उन्नत करतो. Kumbh राशीच्या लोकांना या काळात ध्यान, प्रार्थना, अध्यात्म, योग, वाचन याकडे आकर्षण वाढेल. काहींना स्वप्नात किंवा ध्यानात दैवी संकेत मिळतील. हा काळ तुम्हाला अंतर्मनाशी जोडण्याचा आहे. परमेश्वर स्वतः या राशीच्या लोकांच्या जीवनात अशा परिस्थिती निर्माण करणार आहेत की तुम्हाला अदृश्य हात तुम्हाला पुढे नेत असल्याचा अनुभव येईल. सहावी घटना आहे परदेश आणि करिअरमध्ये नवे दार उघडणार. Kumbh राशीच्या काही जातकांना या काळात जीवनात मोठा बदल अनुभवास येईल. नोकरीत बदल, नवीन देशात जाण्याची संधी किंवा मोठ्या संस्थेत स्थान मिळवणे. ज्यांनी दीर्घकाळ प्रयत्न करूनही यश मिळवले नव्हते त्यांच्यासाठी हा काळ सोन्याची संधी ठरेल. काहींसाठी हा काळ नव्या क्षेत्रात पाऊल ठेवण्याचा आहे. जुन्या गोष्टींना सोडून देणं आवश्यक असेल. शनी म्हणतो, जो बदल स्वीकारतो त्याच्याच हातात भविष्य असतं. सातवी घटना आहे शत्रूंचा नाश आणि न्यायाचा विजय. शनिदेव न्यायप्रिय आहेत. त्यांनी तुमच्या जीवनात ज्या लोकांना तुमच्या विरोधात उभं केलं त्यांना आता त्यांच्या कर्माचा हिशोब मोजावा लागेल. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, फसवणूक केली किंवा तुमचं नाव बदनाम केलं त्यांना आता स्वतःच्याच कर्माचं ओझं जाणवेल. Kumbh राशीसाठी हा काळ म्हणजे कर्मन्यायाचा काळ. शत्रू शांत होतील आणि न्याय तुमच्या बाजूने झुकू लागेल. शनिदेव स्वतः तुम्हाला योग्य प्रतिफळ देणार आहेत. आठवी घटना आहे आरोग्य आणि मानसिक शांततेत सुधारणा. शनी जेव्हा कृपा करतो तेव्हा तो मन आणि शरीर दोन्ही शुद्ध करतो. गेल्या काळात Kumbh राशीच्या लोकांना थकवा, निद्रानाश, डोकेदुखी किंवा हृदयाशी संबंधित त्रास जाणवत असेल, पण आता आरोग्य सुधारेल. योग, ध्यान, सूर्यप्रार्थना, काळ्या तिळाचे दान आणि शनिवारी गरिबांना अन्नदान केल्याने आरोग्य आणि मन दोन्ही स्थिर राहील. शनीचा आशीर्वाद म्हणजे मनाची शांती आणि शरीराची स्फूर्ती.
नववी घटना आहे परमेश्वराची गुप्त योजना, नियतीचा नवा अध्याय. Kumbh Rashi म्हणजे परमेश्वराच्या योजनेचा केंद्रबिंदू. गेल्या काही वर्षात जे तुम्हाला अन्यायासारखं वाटलं ते खरं तर परमेश्वराची तयारी होती. तुम्हाला मोडून तो तुम्हाला मजबूत करत होता. आता त्या तयारीचा परिणाम दिसेल. तुम्ही नवीन जबाबदारी, नवा मार्ग किंवा नवं ध्येय स्वीकारणार आहात. ही वेळ आहे दैवी योजनेत तुमची भूमिका ओळखण्याची. दहावी घटना आहे अंतिम कसोटी पार केल्यावरचा चमत्कार घडणार आहे. ही अंतिम कसोटी म्हणजे संयम, श्रद्धा आणि निष्ठेची परीक्षा आहे. तुम्ही जर भीती न ठेवता सत्यावर टिकून राहिलात तर शनी तुम्हाला असा वरदान देईल की तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू होईल. हा चमत्कार बाह्य स्वरूपाचा नसेल, तो अंतर्मनात होईल. तुम्हाला जाणवेल की अंधार संपला आहे आणि प्रकाशाचा दरवाजा उघडला आहे. नवीन नोकरी, नवं यश, कौटुंबिक आनंद, आरोग्य आणि आत्मिक शांतता हे सर्व मिळून दैवी चमत्कार बनतील. Kumbh राशीच्या जीवनात आता तो काळ सुरू होत आहे जिथे अंधाराचा अंत आणि प्रकाशाची सुरुवात होणार आहे. शनिदेवाने तुम्हाला जे काही दिलं ते कधीच शिक्षा नव्हती, ती तयारी होती. तुम्ही ज्या क्षणी तुमचा अहंकार सोडलत आणि श्रद्धा स्वीकारली त्या क्षणापासूनच परिवर्तन सुरू झालं आहे. आता परमेश्वर तुम्हाला अशा मार्गावर नेत आहेत जिथे तुमचं अस्तित्व फक्त भौतिक पातळीवर नव्हे तर आत्मिक पातळीवरही उन्नत होईल. तुमच्या जीवनात जी व्यक्ती, घटना किंवा परिस्थिती आली होती ती सगळी तुमचं कर्म पूर्ण करण्यासाठीच होती. आता शनिदेव त्याच कर्माचं फळ द्यायला सज्ज आहेत. या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, संयम, नम्रता आणि सत्य या तीन गोष्टी जपल्यास तुम्ही अशा उंचीवर पोहोचाल जिथे तुमचं तेज इतरांपर्यंत पोहोचेल. शनीचा आशीर्वाद कधीही झटपट मिळत नाही, पण एकदा मिळाला की तो जीवन कायमचं बदलून टाकतो. या अंतिम परीक्षेनंतर Kumbh राशीच्या जीवनात घडणारा चमत्कार हा फक्त बाह्य यशाचा नाही तर आत्म्याच्या पुनर्जन्माचा असेल. तुम्ही नव्याने जन्म घ्याल. यावेळी अधिक शहाणे, अधिक शांत आणि अधिक शक्तिशाली शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होत आहेत आणि परमेश्वराची योजना आता प्रगट होणार आहे. ज्या क्षणी तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल सर्व काही योग्य वेळेवरच घडलं, कारण ती वेळ शनीची होती आणि आता तो माझ्या बाजूने उभा आहे.